भारतीय कम्युनिस्ट पक्ष व महाराष्ट्र राज्य लाल बागोटा शेतमजूर युनियनच्या वतीने विविध गावातील गायरान जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्प करू नये, गायरान जमिनी असणाऱ्यांच्या नावावरती करून द्या यासह विविध मागण्यांसाठी निदर्शने धरणे आंदोलन करण्यात आलंय. त्यांच्या मागण्यांबाबत राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती यांनी ADN सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनच्या वतीनं आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या कलेक्टर ऑफिससमोर धरणे आंदोलन सुरू आहे. या धरणे आंदोलनामध्ये फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, गंगापूर आणि औरंगाबाद या 5 तालुक्यातील गायरानधारक भूमिहीन शेतमजूर सहभागी झालेले आहेत. अजूनही गायरानधारक येतच आहेत. सुमारे 500 गायरानधारकांचं हे धरणे आंदोलन आज कलेक्टर ऑफिससमोर होत आहे. आमचं महत्त्वाचं मागणं असं आहे की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून गायरान जमिनी नावावर करा ही मागणी करत आहोत. सरकारनं GR काढला, पहिल्यांदा 1978ला, दुसऱ्यांदा 1990ला आणि 90पर्यंतची अतिक्रमणं नियमित करण्यात आली. पण त्याच्यानंतर 35 वर्ष झाली तरी ती तारीख बदललेली नाही. आमचं म्हणणं की 1990, 14 एप्रिल 1990 ही जी तारीख होती ती बदला आणि आजपर्यंतची सर्व अतिक्रमणं नियमित करा. गायरानधारकांची गायरानधारक अतिक्रमण करतात म्हणजे पोटा पाण्यासाठी करतात आणि दुसरे अतिक्रमण करतात म्हणजे त्यांच्या ढेऱ्या भरलेल्या असल्या देखील करतात. आणि म्हणून गायरान जमिनीतून जर काढायचंच असेल तर त्या ढेरपोट्यांना, श्रीमंतांना काढा, जमीन कसणाऱ्यांना, कष्ट करणाऱ्याला जमिनीतून काढू नका, अशी लालबावटा शेतमजूर युनियनची व भारतीय कम्युनिस्ट पक्षाची देखील मागणी आहे. सध्या गावागावात सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावानं गायरानातून हुसकावून दिलं जात आहे. कधी स्मशानभूमी करायची आहे, कधी समृद्धी महामार्गात गायरानधारकांची जमीन घेतली जाते, आता सौर ऊर्जेसाठी जमीन घेतली जात आहे. आमचं म्हणणं की सौर ऊर्जेला आमचा विरोध नाही, समृद्धी महामार्गालाही आमचा विरोध नाही, स्मशानभूमीलाही आमचा विरोध नाही. ज्यांची मडी न्यायची तिथं जरूर न्या, फक्त आमच्या गायरानात त्या स्मशानभूमी करू नका, गायरानात सौर ऊर्जा करू नका, गायरानात बाजार समित्या नका आणू ना. सिल्लोडची 10 एकरमधील बाजार समिती ती आता सिल्लोडजवळ 4 किलोमीटरवर असलेल्या भवनमध्ये नेण्यात येत आहे. कशामुळे तिथे नेण्यात येत आहे? न्यायची तर न्या, अब्दुल सत्तारच्या शेतात नेली तरी चालेल, आम्हाला हरकत नाही. फक्त आमच्या गायरानधारकांच्या 45 एकर जे गायरान आहे भवनमधलं, तिथं काय आणतात तुम्ही मार्केट कमिटी? आणि म्हणून सरकार या गायरानधारकांच्या विरोधात आहे, न्यायालय यांच्या विरोधात आहे. आणि आम्ही आतापर्यंत बरीच आंदोलनं केली. 15 दिवसापूर्वी जेल भरो आंदोलन झालं सिल्लोडला, 400 जणांना अटक झाली. आज इथं धरणे आंदोलन करत आहोत. गंगापुरात आंदोलन झालं, कोलंबरीला झालं, आज जिल्ह्याचं आंदोलन होत आहे. याच्यानंतर आम्ही येत्या 18 मार्च रोजी मुंबईला धडकणार आहोत. मंत्रालयावर महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियन आणि इतर विविध संघटनांच्या वतीने 50,000 गायरानधारकांचा मोर्चा आम्ही तिथं नेणार आहोत. हे सरकार होश में आओ, गायरान जमिनी नावावर करा, त्याचे पट्टे नावावर करा, सौर ऊर्जा प्रकल्प गायरानात राबवू नका, असं आमची मागणी आहे प्रमुख.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही बातमी तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवायला मात्र विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.